हिच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकत असते मी पण <laughs> नवनवीन, त्यामुळे खूप गोड आहे ही.
प्रॅक्टिकली कोणी आहे मालिका.
<laughs> आता माझ्याबद्दल चांगलं बोल काहीतरी. पैसे दिलेत ना मी तुला.
मी हो.
आम्ही आमच्या असा एक फोटो पण टाकला होता आणि त्याच्यावर एकीने विचारलं, म्हणजे आम्हाला एक कमेंट आली होती इन्स्टावर की सवत म्हणजे ही तुझी खरी खरी सवत आहे का काय? खरं तर मी गुणी आहे, मला खरं तर असं केलं पाहिजे.
अगं देवा, इथे इकडे
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि आता मला असं वाटतं नुकताच तो एक रील पडला आहे जो लवकरच व्हायरल होत असेल आणि त्याच्यावर एक हॅशटॅग वाचला, सवत माझी लाडकी, आणि अशा दोघीही माझ्यासोबत आहे. कशा आहात ताई तुम्ही?
मस्त.
मस्त.
सो मी तेच वाचलेलं की सवत माझी लाडकी म्हणजे मालिकेत आम्ही बघतो पूर्ण अपोजिट आणि ऑफस्क्रीन इतका छान बॉन्ड आहे तुमच्या दोघींचा. सो मला या बॉन्डविषयी पहिले ऐकायचं.
ए वाव. आम्ही ॲक्च्युली ना हे असं बॉन्ड वगैरे असं कधीच ठरवून होत नसतं. तर आम्ही खरंच सांगतो, आम्ही एकमेकींना डे वनला जेव्हा भेटलो ना सेटवर, तेव्हाच आमचं एकमेकींची इतका छान, हो, इतका छान आमचं एकमेकींच्या वेवलेंथ जुळल्या होत्या.
बदलापूरला.
आणि त्यानंतर आम्हाला असं झालं की मग आता आम्हाला कुठलाही रोल द्या, की आम्ही एकमेकींच्या विरोधात जरी भांडत असेल तरी तो अभिनय असतो ना आमच्यासाठी, त्यामुळे आम्ही ते खूप एन्जॉय करतो. पण आम्ही अजून ऑनस्क्रीन एकमेकींच्या समोर आलेलो नाही आहे, पण ऑफस्क्रीनच असल्यामुळे आमचं एकमेकींशी पूर्ण गॉसिप्स म्हणा किंवा गप्पा गोष्टी म्हणा किंवा मजा मस्ती हे सगळं, कारण ही खूप धमाल आहे आणि ही असल्यानंतर सेटवर खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं. आणि आमच्या रूममध्येही तू बघत असशील खूप मजा मस्ती, आणि इथं रील स्टार आहे बाबा, त्यामुळे हिच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकत असते मी पण <laughs> नवनवीन, त्यामुळे खूप गोड आहे ही.
प्रॅक्टिकली कोणी आहे.
<laughs> हो गदाडी.
मी साधी भोळी भाबडी निरागस आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवडते आणि सगळ्यांचीच मी लाडकी आहे.
येस, हेच आम्हाला मालिकेत पण दिसतंय ना.
आता माझ्याबद्दल चांगलं बोल काहीतरी.
मालिका
पैसे दिलेत ना मी तुला.
मी हो, तिने 5 रुपये पाठवलेत मला, जे मला मिळालेले आहेत, अकाउंटला आलेले आहेत माझ्या. बदलापूरला मी पहिल्यांदा हिला भेटले आणि पहिल्यांदा माझं असं इम्प्रेशन होतं की ही आपली जी जुनी मराठीची सिरियल होती त्याच्या ही अवॉर्ड विनर आहे आणि वाव किती गोड आहे आणि स्वभावाने अत्यंत गुणी कलाकार, खूप गोंडस आहे आणि मला आवडते ही, जाम आवडते. कारण शेवटी माझ्या नवऱ्याची पहिली चॉईस आहे म्हटल्यानंतर मला आवडायलाच पाहिजे ना.
सिरियल मधल्या.
हो.
अगं आम्ही आमच्या असा एक फोटो पण टाकला होता आणि त्याच्यावर एकीने विचारलं, म्हणजे आम्हाला एक कमेंट आली होती इन्स्टावर की सवत म्हणजे ही तुझी खरी खरी सवत आहे का काय? म्हणजे असं लोक काहीही विचारतात अगं, आणि आम्ही खूप मजा करतोय असे सगळे कमेंट्स वाचणं.
नाही हो, लोक सिरियस असे असे विचारच कसे करू शकतात, ही तुझी खरंच सवत आहे आणि तू तिच्या फोटो काढलायस?
खरी सवत कशी असेल?
मेली ओके.
पण आम्हाला मजा येते. म्हणजे लोक खूप छान छान, आता आम्ही रील पण केली ना त्याच्यामध्ये, एक कमळीची मम्मी आणि एक अनिकाची मम्मी दोघी एकत्र आल्या असं वगैरे. म्हणजे लोकांना आता अशी उत्सुकता वाटायला लागली की आम्ही दोघी एकत्र समोरासमोर येणार का काय. आता बघूया पुढे तसं काय घडतंय. पण आम्ही रील मध्ये तरी एकत्र आलेलो आहोत.
लवकरच
आणि
आमचा गणपती बाप्पा येईल ना तेव्हा ही रिद्धी सिद्धी समोर येतील.
वा.
<laughs>
पण आता अनिकाची मम्मी जेव्हा कमळीला एवढा त्रास देते मालिकेत, तेव्हा असं राग नाही येत, वाईट नाही वाटत आहे? म्हणजे एक कॅरेक्टर म्हणून विचार.
कॅरेक्टरला तर ऑफकोर्स वाटणारच आहे वाईट. आणि तिने बघितलेलं आहे की माझा नवरा चोरला यार तिने सिरियल मधला म्हटल्यानंतर <laughs> हो, प्रॉपर्टी सगळं.
हा. नवरा, सासू, प्रॉपर्टी सगळं.
आणि मी पण मोठी सिरियलमध्ये दाखवलेली की हे सगळं सहन करते, उलट नवऱ्यापासून लांब लपते की बाबा यांच्या संसारात नको. किती गुणी, खरं तर मी गुणी आहे, मला खरं तर असं केलं पाहिजे.
अगं देवा, इथे इकडे जरासं.
<laughs>
वाजलं वाजलं.
पण खरंच खूप मजा येते. आमची सगळी टीम इतकी छान आहे अगं कमळीची, आणि आम्ही सगळे एकत्र मिळून छान एकमेकांचे डबे शेअर करतो, एकमेकांच्या आवडीचं काय काय खायला आणतो. आम्हाला चॉकलेट्स आवडतात म्हणून ही ब्लिंकिटवरून चॉकलेट्स ऑर्डर करते. इतकं म्हणजे आम्ही आणि आमचे म्हणजे मुलं बाळं म्हणा, फॅमिलीज म्हणा, आम्ही सगळे एकमेकांचे खूप छान बॉन्डमध्ये आहोत. त्यामुळे आणि ही सगळी केमिस्ट्री तुम्हाला पण सिरियलमध्ये बघताना दिसत असेल की आम्ही जेव्हा जेव्हा एकत्र असतो तेव्हा सेटवर प्रचंड मज्जा असते आणि कामाच्या वेळी काम आणि इतर वेळी मग मजा मस्ती, असं खूप छान चालत असतं.
आम्हालाही हे आवडतं की म्हणजे जेव्हा आता आम्ही मालिकाचा ट्रॅक बघतोय आणि जेव्हा कमळीला इतका त्रास दिला जातो तेव्हा असं वाटतं की कधीतरी वाटतं की आपण थोडं चांगलं वागावं हिच्याशी तरी.
<laughs>
मी तशी गुणी आहे, मग मी असं तुझा जो विचार आहे तो मी ऑफ स्क्रीन करून घेते. <laughs>
पण तेच ना, मगाशी जसं ताई म्हणाली की सगळं नाही, फक्त प्रॉपर्टी मला ठेव, म्हणजे प्रॉपर्टीसाठी हा हट्ट हा साय हे नक्की.
हो हो, चालेल चालेल. नवरा घे, सासू घे, मुलगी आणि माझी प्रॉपर्टी मला दे. माझी आई पण घेऊन जा पाहिजे तर काही प्रॉब्लेम नाही.
बघ कशी, बघ कशी.
<laughs> फक्त जे काही त्यांनी विलास बनवलेत आणि जे काही त्यांचं आहे एक 5,000 करोडची प्रॉपर्टी ती मला मिळाली तर मी माझी मुलगी पण द्यायला तयार आहे.
<laughs> हा.
काही प्रॉब्लेम नाही मला.
सो आता जो सगळा ट्रॅक सुरू आहे, मला एक सांगा, तुम्ही ऑफलाईन एवढी मस्ती करता आणि मालिकेत एक वेगळा अपोज असतो, हे स्विच ऑन आणि स्विच ऑफ हे कसं करायला जमतं हे मला खरंच कलाकारांना विचारायला आवडतं आणि तेच तुम्हालाही विचारते.
आता तो अनुभव झाला आयुष्यात, प्रॅक्टिस झाली की कॅमेरा ऑन झाला की आम्ही पटकन रागिनी होतो आणि जसं ऑफ झाला की मी सुषमा होते, तसंच येते.
हो, पण नाही, मला एक सांग की एक सीन असतो जो करताना आपण खूप इमोशनल होतो आणि जो आम्ही ट्रॅक बघितलाय तो खूप इमोशनल ट्रॅक आहे. असा कोणता सीन होता जो करताना की खरंच डोळ्यात पाणी येतं किंवा तो असा मनाला भिडून जातो, असा एखादा सीन असतो ना, तो कोणता होता?
सध्याचे तर माझे सगळे सीन डोळ्यात पाणी आणणारेच आहेत म्हणजे माझ्या, कारण खरंच आहे आईचा आणि मुलीचा विरह दाखवलेला आहे. मी तिला गावाकडे राहून खूप मिस करते माझ्या कमळीला, आणि माझी कमळी इथे येऊन यांच्या घरी येऊन काय काय नवनवीन कारनामे, काय झालं तुला, <laughs> कारनामे करून जातीये.
कंटिन्यू कंटिन्यू.
पण माझं तिकडे आहे की आई तुळजाभवानी माझी पोरगी सुखरूप राहू दे, माझे म्हणजे त्यासाठी मी सतत देवाकडे प्रार्थना करणं, तिची आठवण काढणं, तिच्या आठवणीतच रडणं, रमणं, हेच माझं सध्या ट्रॅकमध्ये सुरू आहे. आणि त्यामुळे खूप सारे इमोशनल सीन आहेत आणि बऱ्याचदा असं पण झालेलं आहे की इमोशनल सीन करताना खरोखरच डोळ्यातनं पाणी येतं. बरं, त्यात असंही झालं होतं की कितीतरी दिवस माझे सीन म्हणजे मी या फॅमिलीला खूप उशिरा भेटले, कारण मी गावाकडेच दाखवलं, तर माझे लोकेशन वेगळंच असायचं.
हो.
यांना मी खूप उशिरा भेटले. तर खरोखरच माझा आणि कमळीचा इतके दिवसांपासूनचा विरह म्हणजे सिरियलमध्ये जसा होता तसं लोकेशन, म्हणजे आत्ता मी तुला या सेटवर दिसते पण आधी माझा सेट पण वेगळा होता, मी वेगळ्या ठिकाणी माझे सीन व्हायचे. तर मी इतकं या फॅमिलीला सगळ्यांना मिस करत होते ना, सिरियसली सांगते, आणि स्पेशली कमळीला. त्यामुळे मी एक पोस्ट पण लिहिली होती माझ्या फेसबुकवर आणि इन्स्टावर, तुम्ही खरंच जाऊन बघा. कारण मी आणि विजया आम्ही एकमेकींचा आमचाही इतका छान बॉन्ड जमला होता, कारण आम्ही स्टार्टिंगचे 20 दिवस बदलापूरमध्ये सुरुवातीचे काही एपिसोड शूट केले होते, तर तिकडे आम्ही एकत्र राहायचो, घरी हॉटेलमध्ये पण आम्ही तिथे एकत्र राहायचो.
हो.
बदलापूरलाच आम्ही पूर्ण 20 दिवस शूट केलं होतं, त्यामुळे आमचा बॉन्ड तिथेही इतका छान जमला होता. आणि त्यानंतर अचानक गॅप पडली, ती मुंबईला आलेली दाखवली आणि मी गावीच असते दाखवले. तो विरह आणि त्यात आम्ही सेटवर पण भेटणं आमचं बंद झालं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी सेटवर आले बऱ्याच दिवसानंतर, अशा कडकडून भेटलोय आम्ही एकमेकींना, आणि आम्ही सुद्धा बदलापूरलाच भेटलो होतो दोघी.
गप बस, आता सगळं प्रेम तुझं कमळीवर पडतंय मला कळलं ना?
आणि त्याच्यानंतर अगं नाही राणी, माझं सगळ्यांवरच प्रेम आहे, पण स्पेशली कमळीबद्दलचा प्रश्न होता म्हणून मी तिच्याबद्दल सांगितलं.
गाणं.
पण I love you. <laughs> मी हिला पण खूप दिवसांनी भेटले आणि खूप मिस केलं मी हिला. ही नसते तर जेव्हा जेव्हा किंवा कधी कधी काय होतं, माझे सीन असायचे तेव्हा हिचे नसायचे, हिचे असेल तर माझे नसायचे, तेव्हा पण आम्ही एकमेकींना मेसेज करतो, मिसिंग you यार, मी इथे तुला खूप मिस करते. कारण ही आल्यानंतर चैतन्य येतं अक्षरशः. ही रील बनवणार, ही गाणी म्हणणार, ही डान्स करणार, आमचं काही ना काहीतरी सुरूच असतं.
आता रील्सचा विषय निघाला, कोण पुढाकार घेतं रील्स बनवण्यासाठी?
<laughs> ही रील क्वीन आहे बाबा आमची. <laughs>
पण
सीरियल बद्दल विचारशील ना, सगळेजण कमळीवर प्रेम करतात, पण कुठेतरी अनिकावर पण अन्याय होतोय हे कोणी बोलतच नाही प्रॅक्टिकली.
बरोबर.
त्या मुलीला पहिल्या दिवसापासून सांगितलं जातंय, तिच्यासमोर दुसऱ्या नातीचं, मोठ्या नातीचं कौतुक केलं जातंय 10 वेळा, तर माझ्या मुलीला वाईट नाही का वाटणार? हां, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, वाटायला हवं.
मग काय करायचं आता तुम्हीच सांगा मला.
मग त्याच्यासाठी अशा काड्या काड्या नाही करायच्या.
नाही करावे लागतात. आमचे काही सीन असे झाले होते जिथे मी खरंच इमोशनल झाले होते. मी रागिणीच्या साईडने होते. मी विलन असेन कदाचित तेव्हा, की मी पडते खाली आणि राजनला पेपर्सचं पडलंय, माझं नाही पडलंय.
येस.
मी म्हणली, अरे असं कसं कसं शक्य आहे? आणि मी ऑफस्क्रीन पण भांडले तिकडे. मी काय फालतूपणा आहे तुमचा, असं नसतं हां, असा हा नवरा. म्हणून मी बोलली की नवराही घे, सासूही घे, प्रॉपर्टी फक्त मला दे.
प्रॉपर्टी हिला दे.
येस. आता पुढे नेमकं काय होणार हे आता आपल्याला बघावंच लागेल. सो प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल तुम्हाला?
बोल.
आम्ही हेच सांगणार की आत्तापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि यापुढेही असंच प्रेम करत राहा. खूप मोठ्या संख्येने बघत राहा. तुम्ही एकटे बघत असाल तर तुमच्या फॅमिलीलाही तुमच्यासोबत घ्या आणि सगळ्यांनी एकत्र मिळून पाहावी अशी खूप गोड सुंदर मालिका आहे आमची कमळी. आणि आम्ही करतोय म्हणून नाही, पण खरोखर प्रत्येक एपिसोड नंतर ट्विस्ट आणि टर्न्स आणि ड्रामा खूप मोठ्या प्रमाणावर आमच्या मालिकेमध्ये घडतोय, त्यामुळे तो खरोखरच बघण्यासारखा आहे. आम्ही एकत्र येणार की नाही हे प्रश्न थोडं आम्हालाही पडलेला आहे, तुम्हालाही नक्कीच पडलेलं असेल, पण हां, त्यासाठी बघत राहा आमची कमळी मालिका.
घेऊन येऊ का हिला? घेऊन येऊ मी? तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करा, हिला मी घेऊन येते.
आई, काय ग?
Thank you so much.
Thank you.
God.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.